श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. श्री स्वामी समर्थ. साधी सोपी स्वामी सेवा या फेसबुक पेजवर तसेच @गुरुगाथा या यूट्यूब चॅनलवर मी उदय त्र्यंबक पांडव श्री स्वामी समर्थ सेवेकरी आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. आजपासून सुरू होणाऱ्या इंग्रजी कालगणनेनुसारच्या नवीन वर्षानिमित्त सर्व स्वामी सेवेकरी भाविक भक्त यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण सर्व स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया की ह्या 2026 या वर्षामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांनी, श्री स्वामी स्वरूप दिंडोरी निवासी परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या भाविक भक्त सेवेकऱ्यांकडनं अधिकाधिक प्रमाणामध्ये स्वामी महाराजांची सेवा करून घ्यावी आणि कालच्यापेक्षा आज, आजच्यापेक्षा उद्या आपल्याला अधिकाधिक स्वामी महाराजांच्या जवळ जायची संधी मिळावी सेवेच्या माध्यमातनं, अशी आपण त्यांना प्रार्थनापूर्वक विनंती करूयात. काल रात्री जे आहे ते परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलं होतं की नवीन वर्षाचं स्वागत हे स्वामी सेवेने झालं पाहिजे. म्हणून माऊलींनी अनेक प्रकारच्या सेवाच्या संदर्भात माहिती आपल्याला दिली होती आणि नवीन वर्षाची आता आपल्याला सुरुवात केलेली आहे. नवीन वर्षामध्ये करायचं काय आहे तर अधिकाधिक प्रमाणामध्ये स्वामी सेवा करण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे स्वामींचं स्मरण, नामस्मरण केलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ हा जो षडाक्षरी एक अक्षरांचा समुच्चय आहे, हा एक मंत्र पण आहे आणि हे स्वामी समर्थ एक नाव पण आहे. असं दुहेरी लाभ देणारं क्वचितच इतर ठिकाणी सापडत असेल. स्वामी महाराजांचं नाव श्री स्वामी समर्थ आणि स्वामी महाराजांची सेवा करण्यासाठी स्वामींचा मंत्र तो देखील श्री स्वामी समर्थ.
सर्व मंत्रांचा राजा, अत्यंत प्रभावी मंत्र कलियुगामध्ये 21व्या शतकामध्ये 25 वर्ष होऊन गेलेली आहे. अशा वेळेला भाविकांना, भक्तांना, अडचणी सापडलेल्यांना, त्रासात असणाऱ्यांना, कष्टात असणाऱ्यांना सगळ्यात मोठा दिलासा काही असेल तो आहे स्वामींचं आठवण करणे. आणि तारक मंत्रामध्ये आपण बघतो की स्वामी कसे स्मरणगामी आहे, आवाज दिला की लगेच येतात. मग आपल्याला काय करायला पाहिजे की अधिकाधिक प्रमाणामध्ये स्वामींचं स्मरण, नामस्मरण, चिंतन केलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये जे ते 14 तारखेला बुधवारी मकर संक्रमण आहे सूर्याचं. भाविक हो, सूर्य हा एका वर्षामध्ये सगळ्या 12च्या 12 राशींमधून भ्रमण करत असतो क्रमाक्रमाने. त्याच्यामधले दोन संक्रमण हे थोडेसे महत्वाचे मानतो आपण, कारण की याच्यामध्ये सूर्याच्या भ्रमणाच्या दिशांमध्ये परिवर्तन होत असतं. एक संक्रमण जे ते कर्क संक्रमण, त्यावेळेला उत्तरेकडून सूर्य दक्षिणेकडे यायला सुरुवात होती, त्याला आपण दक्षिणायन म्हणतो. आणि दुसरं म्हणजे मकर संक्रमण. मकर संक्रमणामध्ये सूर्यनारायण उत्तरेकडे यायला सुरुवात होती दक्षिणेकडनं. दक्षिणेकडचा प्रवास थांबतो आणि हळूहळू उत्तरेकडे यायला लागतो. तीळ तीळ दिवस मोठा होतो, ती तीळ संक्रांत. सूर्य मकर राशीमध्ये येतो ती संक्रांत. हा काळ आहे ना, निसर्गतः अतिशय सुंदर काळ आहे, रम्य काळ आहे. बऱ्यापैकी थंडी असते, बऱ्यापैकी पिके शेतात आलेली असतात, शेतमाल बाजारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असतो, ताजा ताजा शेतमाल, या सगळ्यांचा उत्सव. आपल्या संस्कृतीचं हेच मोठं वैशिष्ट्य आहे. संक्रांतीला काय असतं पूजनामध्ये? गव्हाच्या ओंब्या, बोर आणि नवीन ऋतुमानानुसार येणारे पदार्थ. संक्रांतीच्या अगोदर आपण जी भाजी बनवतो त्याच्यामध्ये जे अनेक गोष्टी असतात, त्याच्यामध्ये काय असतं तर त्या काळात येणारे वांगे, त्या काळात येणारे बोर, त्या काळात येणारे जे ताजे फळं असतात, ते भाज्या असतात, त्या सर्वांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. आणि सर्व समावेशकता निसर्गाशी ताद्रुपता साधण्यासाठी हेच आपल्या संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे. आणि दर महिन्याला जी संक्रांत असते ती आपण साजरी करत नाही, कारण की तो एक नियमित उत्सवच आहे. फक्त एकच आहे की सत्यनारायणाचं जे व्रत आहे त्याच्या कथेमध्ये असं लिहिलंय की दर संक्रांतीला किंवा दर पौर्णिमेला सत्यनारायण करावा. आपल्याला गुरुमाऊलीने सांगितलेलं काय आहे की दर पौर्णिमेला, त्याच्यामुळे आपल्यासाठी तेच महत्वाचं आहे. तर हा असा मकर संक्रमणाचा जो दिवस आहे तो आनंदाने उत्साहाने करायचा आहे. हा एक महत्वाची गोष्ट आहे की परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की मकर संक्रमणाच्या निमित्ताने माता भगिनी त्या संक्रांतीचं वाण लुटतात.
ते यावेळेला माऊलींचं मार्गदर्शन असं असतं की लुटायचं असेल तर स्वामी नाम लुटा. स्वामींच्या जवळ आपल्या आप्त स्वकीय निकटवर्तीयांना घेऊन या. त्याच्यासाठी काय करायचं तर संक्रांतीच्या वेळेला आपण आपल्या जवळच्या लोकांना स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाच्या आपण प्रती वाटू शकतो, मराठी दुर्गा सप्ताहाच्या प्रती वाटू शकतो, स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी जपमाळी आपण वाटू शकतो. आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये अनेक प्रकारचं सेवा मार्गाचा प्रचार प्रसार करणारं साहित्य उपलब्ध असतं, हे देखील आपण वाटू शकतो. अशा प्रकारे ज्योतीने ज्योत लाव, दिव्याने दिवा आणि घरोघर ज्ञान पोहोचलं पाहिजे, स्वामींचं नाव पोहोचलं पाहिजे, ही भावना ठेवून जर आपण संक्रांतीचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये जर आपण आवा लुटला तर आपल्याला शास्त्राच्या सुखायाच्या ह्या दोन्ही गोष्टी मिळतील. आता वळूयात आपल्या स्वामी चरित्र सारामृताकडे. परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलं होतं की स्वामी चरित्र सारामृत हा सगळ्यात अवघड ग्रंथ आहे समजायला. आपण थोडासा प्रयत्न त्याच्यामध्ये एक खारीचा सारखा केला आहे आणि तो आता आज आपल्याला शेवटच्या टप्प्यात घेऊन आलेला आहे. आज आपण 21व्या म्हणजे पूर्ण होणारा सारामृत पूर्ण करणाऱ्या अध्यायापर्यंत आलेलो आहोत. या अध्यायामध्ये कशाचं वर्णन आलेलं आहे तर स्वामी महाराजांनी लौकिक देह जो त्याग केला त्याच्याबद्दल उल्लेख आलेला आहे. शके 1800 भाविक हो, आज सध्या जे सुरू आहे ते शके 1947 आहे, म्हणजे जवळजवळ 147 वर्षापूर्वी स्वामींनी सहजगत्या लोकांना दिसणारा जो लौकिक देह आहे तो त्यांनी सोडून दिला. आणि तो दिवस जो होता तो होता चैत्र वद्य त्रयोदशी. या दिवशी महाराजांनी आपला लौकिक देह सोडला. आता त्याचं वर्णन जर करायचं म्हटलं तर ग्रंथकारच म्हणतात की ते करता येणं शक्य नाहीये, कारण त्यावेळेस जे भाविक स्वामींच्या संपर्कात होते, स्वामी सेवेकरी संपर्कात होते, त्यांच्या दुःखाला पारावार राहिला नाही, त्याचं वर्णन शब्दात करता येणं शक्य नाही. नंतर ह्या ग्रंथकारांनी जे आहे ते आपला स्वतःचा थोडक्यात परिचय सांगितला की त्यांचं कोकणामध्ये गाव आहे, त्या ठिकाणातून ते आले. आल्यानंतर त्यांचे एक स्नेही होते कोणी शंकर नावाचे ग्रहस्थ, त्यांनी आपल्या विष्णू बळवंत थोरातांना सांगितलं की तुम्ही स्वामींच्या लीलेचं वर्णन करा. आणि मग महाराजांच्या इच्छेनुसार कृपेनुसार श्री विष्णू बळवंत थोरात यांनी हे सारामृत जे आहे ते अतिशय छोटंसं स्वामींच्या लीलांचं एक ग्रंथ तयार केला. मुळामध्ये ग्रंथ होत्या साधारण 1250-1300 ओव्या होत्या, परंतु आज काळ गतिमान आहे. आपल्याला मोरेदादांनी काय सांगितलं होतं, प्रमिभूत परमपूज्य मोरेदादा आपल्याला म्हणाले होते की स्वामी चरित्र सारामृत आहे, याचे 3 अध्याय रोज वाचायला पाहिजे.
कालाय तस्मिन नमः. त्यावेळेला काही वर्षापूर्वी परमपूज्य गुरुमाऊलींनी काशी या तीर्थक्षेत्री सेवेकरांचा मेळावा घेतला होता. त्यास परमपूज्य गुरुमाऊलींनी सेवेकऱ्यांना काळानुरूप कमी कष्टात सहजगत्या स्वामींची सेवा घडावीच या भावनेतनं हा 700 श्लोकी स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ उपलब्ध करून दिला आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या माध्यमातून. भाविको, फरक काय पडलाय? आता कमी वेळामध्ये सातत्यपूर्ण सेवा करायची संधी परमपूज्य गुरुमाऊलींनी उपलब्ध करून दिलेली आहे. ह्याच्यातले 3 अध्याय वाचायला खूप जास्त म्हणलं तरी 10 मिनिटं लागतात आणि दिवसभराचं जे नित्यसेवा आहे त्याच्यामध्ये 11 माळी 3 अध्याय सांगितले, ते अध्याय वाचणं पहिल्यापेक्षा माऊलीने अधिक सुलभ करून दिलेलं आहे. याचं जे फलश्रुती आहे त्याच्याबद्दल तर विष्णू बळवंत थोरातांनी देखील सविस्तर वर्णन याच्यामध्ये केलेलंच आहे की याच्यापासून अनेक प्रकारचे लाभ त्यांनी सांगितले की आयु, आरोग्य, कीर्ती, मुखी सरस्वती म्हणजे वाणी याच्यासाठी, आणि अंगी सदा विनय असो, विनय, वृथाभिमान नष्ट होणे, विद्याचा सार गवसेल, अशा प्रकारे अनेक प्रकारची फलश्रुती याची सांगितली आहे. मध्ये मध्ये काही अध्याय वाचताना देखील त्यांची स्वतंत्र फलश्रुती सांगितली आहे. उदाहरणार्थ 14वा अध्याय असेल, त्याच्यामध्ये सांगितलंय की त्याच्यामध्ये स्वामींचं पूजन नित्य कसं करतो ते आपण जे स्वामी स्तवन ज्याला म्हणतो ते 14व्या अध्यायातनं आलेलं आहे. अशा प्रकारे अनेक प्रकारचे फळं देणारं मोक्षपद, अंततः मोक्षपद जे आपल्या संस्कृतीमधलं आपल्या सर्वश्रेष्ठ लाभ ज्याला आपण म्हणतो ते जे मोक्षपद आहे ते देखील मिळतो. भवसागर तरुणी अंती मोक्षपद मिळवत्या. भवसागर हा अतिशय दुस्तर आहे आणि तो तरणं खरंच गरजेचं जरी असलं तरी अवघड आहे. मग त्यासाठी सोपे सोपे मार्ग काय आहे हे आहेत. याच्याशिवाय परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला सांगितले की रोज 3 अध्याय जर वाचले तर त्याची फलश्रुती कशी आपण मोजायची आहे. आजकाल काळ असा आहे, कलियुग आहे, इन्स्टंट आहे, काय मिळणार हे सांगा तर तुम्ही काय सांगतात ते करू. तर त्याच्यासाठी म्हणलंय की पहिला अध्याय हा आपल्या भूतकाळामध्ये जे असेल प्रारब्ध, संचित, क्रियामन याच्यामधलं जे कर्म असेल त्या कर्माचा आपल्याला त्रास होऊ नये, पूर्वीचे जे चुकीचे कर्म घडले असतील तर किंवा चांगले कर्म घडले त्याचं फळ मिळावं या भावनेतून पहिला अध्याय वाचायचा. दुसरा जो अध्याय वाचायचा आहे तो आहे संचित आणि वर्तमान काळासाठी. आज आपण जे काय करतोय त्याच्यामध्ये आपल्या स्वामी कृपेचं पाठबळ लाभावं आणि आपल्याला काम सहजगत्या चांगल्या प्रकारे करता यावं.
तिसरा जो अध्याय आपण रोज वाचतो तो आहे भविष्यासाठी. येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्याला पूर्वकर्मानुसार कदाचित जर काही त्रास होणार असतील तर त्याच्यापासून स्वामी कृपेचं कवच संरक्षण लाभावं. आणि आपण जर काही चांगलं कर्म केलं असेल तर येणाऱ्या भविष्यकाळात जर त्याचं काही फळ मिळणार असेल तर स्वामी कृपेने त्याची संपूर्ण फळप्राप्ती आपल्या पदरात पडावी. आपल्याकडनं नकळत पूर्वी घडलेल्या चुकीच्या गोष्टींचं परिमार्जन व्हावं. आपल्याकडनं जाणता अजाणता ज्या चांगल्या गोष्टी घडल्या असेल त्याची फळप्राप्ती आपल्याला मिळावी. आणि आपलं आधिदैहिक, आधिभौतिक, आध्यात्मिक असं त्रिविध तापाचं शमन होऊन उत्तम प्रगती व्हावी. म्हणून माऊलींनी आपल्याला काय सांगितलंय की सर्वांनी रोज 3 अध्याय वाचायचे, ते क्रमशः वाचायचे हे तर सांगणं न लगे. माऊली फार सुंदर सांगतात की रोज पहिला दुसरा तिसरा, पहिला दुसरा तिसरा, पहिला दुसरा असं नाही. आज पहिला दुसरा तिसरा, उद्या चौथा पाचवा सहावा, परवा सातवा आठवा नववा, अशा प्रकारे 7 दिवसामध्ये 21 अध्यायाचे हे ग्रंथ आहे. याची एक आवृत्ती, एक पारायण झालं पाहिजे. आणि 7 दिवसामध्ये झाल्यानंतर पुन्हा पुनश्च हरिओम नवीन सुरुवात करायची. अशा प्रकारे हे स्वामीचरित्र सारामृताचा लाभ घ्यायचा. आणि 10 मिनिटात वाचून झालं ठीक आहे, खूप छान आहे, पण नंतर उरलेल्या वेळामध्ये जेव्हा आपण सवडीत असू त्यावेळेस त्याच्यावरती चिंतन मनन केलं पाहिजे, त्याच्यावरती थोडंसं विचार केला पाहिजे की महाराजांच्या साक्षीने ह्या घटना ज्या घडलेल्या आहेत कृपेने, तर त्याचं नेमकं काय अभिप्रेत आहे. समजा सुंदराबाईंची कथा असेल तर त्यातनं आपल्याला काय बोध घेता येईल. आणि अतिशय सुंदर म्हणजे बाळप्पा महाराज, संपूर्ण समर्पण, छोट्या छोट्या गोष्टी बाळप्पाच्या अध्यायांमध्ये ज्या आल्या 10, 11, 12, 13 मध्ये, त्याच्यावर चिंतन मनन केलं गेलं पाहिजे आणि आपल्याला प्रयत्न केला पाहिजे की त्याच्यातनं आपण चांगलं काय घेऊ शकतो. अशा प्रकारे स्वामीचित्र आपण जर समजून घ्यायचा प्रयत्न केला तर विष्णू बळवंतांनी सांगितलेली किंवा परमपूज्य गुरुमाऊली स्वतः जे सांगतात नेहमी आजही, ती फळश्रुती आपल्या पदरात पडेल. आपल्या सर्वांची या वर्षामध्ये अधिक दैहिक, अधिभौतिक, अधि आत्मिक सर्व प्रकारची प्रगती सर्व क्षेत्रात हो, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून वाणीला विराम देऊयात. श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. श्री स्वामी समर्थ.